दादा नमस्कार.
नमस्कार.
आता आपण या तुमच्या हळदीच्या प्लॉटमध्ये आलोत, ठीक आहे.
बरं.
मला सांगाल क्षेत्र किती आहे?
22 गुंठ.
ओके. आता हळदी काढणीचा हा सगळा सीझन चालू आहे, ठीक आहे.
हां.
आणि हळद आता खणलेली आहे तुमची, ठीक आहे. तर कशा पद्धतीनं हळदीचा गड्डा वगैरे आहे आता सध्या?
गड्डा भरपूर मोठा आहे, चांगला आहे, पोत चांगला आहे आणि महत्वाची जाडी, मधला गरा एक नंबरमध्ये.
अच्छा. बरं. हां. हळदीमध्ये महत्त्वाचं म्हणजे कंदाची साईज ही महत्त्वाची असते आणि त्याच्या आत जो गर असतो तो अतिशय महत्त्वपूर्ण विषय असतो.
साईज गरा, हां, गरा.
म्हणजे हळद शिजवल्यानंतर जो गर राहतो तोच आपल्याला मेन नफा असतो, ठीक आहे.
गर, हां.
तर थोडंसं दाखवाल आमच्या शेतकरी बांधवांनी की कशा पद्धतीनं गड्ड्याची साईज वगैरे तयार झालेली आहे.
गड्ड्याची साईज अशी आणि गऱ्याचा सुद्धा हे पण आहे बघा.
ओके ओके. थोडासा गर दाखवा. गर असं एकदम टच भरलं आहे आतमध्ये आणि साईज मोठी आहे गराची.
टच भरलेला आहे, साईज मोठी आहे गराची.
बरं, क्वालिटीमध्ये काय फरक जाणवतोय का? दरवर्षी तुम्ही हळद लावताय.
दरवर्षी किती क्वालिटी चांगली आहे, गराची क्वालिटी चांगली आहे, मोठा गर आहे.
बरं.
दरवर्षी किती जरा लहान असायचं, पण ह्यावेळी गराची क्वालिटी मोठी आहे.
ओके. म्हणजे तुम्हाला दरामध्ये चांगला फरक बघायला भेटेल यावेळेला.
भेटणार भेटणार.
म्हणजे ह्याच्या हळदीमध्ये सुद्धा नाही मार्केटमध्ये दर असतात, 1 नंबर हळद, 2 नंबर हळद, 3 नंबर हळद असे.
हां हां.
तर टॉप क्वालिटीची हळद आपली ह्या गराच्या साईजमुळे आपल्याला मिळायला तो रेट चांगला मिळायला काय हरकत नाही, ठीक आहे.
आपली टॉप क्वालिटी नाही
मला सांगा, ह्या 20 गुंठे क्षेत्रामध्ये फक्त हळदच लावली होती का?
नाही नाही, होती, इतर पिकं बी होते, आंतरपिकं लावली.
आंतरपिकं लावली होती, ती कोणकोणती पिकं होती थोडी सांगाल?
स्वीटकॉर्न होता, पुन्हा भुईमुग होता, कोथमीर होती, मेथी होती, एक तांबडी भाजी, एक माटोजी होती, पुन्हा घेवडा होता, चवाळा होता, पावटा होता, आणि एवढी पिकं होती.
स्वीट कॉर्न होता. अच्छा. बरं. एवढी सगळी आंतरपिकं घेतले त्याच्यामध्ये, तरी पण हळदीच्या वाढीमध्ये काय तुम्हाला फरक जाणवला का?
आंतरपीक घेतली ते. नाही नाही, फरक आहे, एक नंबरमध्ये हळद होती.
ओके. बरं, अल्विरॉन ऑर्गॅनिकसिटी जी ट्रीटमेंट वापरली या ठिकाणी, थोडंसं दाखवाल आम्हाला कोणते प्रोडक्ट्स वापरले तुम्ही? हे सॉइलमेट आहे आणि हे रिबुस्टर आहे.
सॉलमेट, हां, सॉलमेट आणि रिबस्ट.
किती ड्रेंचिंग, किती स्प्रे झाले त्या ठिकाणी?
ही स्प्रे 3 झाली ती आणि आळवण्या 4 झाली त्या.
बरं. Okay okay okay. तुम्हाला चांगला फरक जाणवला आहे प्रोडक्टचा?
चांगलं जाणवलं घेऊन सुद्धा
एवढी सगळी आंतरपिकं घेऊन देखील यावर्षी हळदीच्या ॲव्हरेजमध्ये काय तुम्हाला फरक जाणवेल?
आवरेज आपल्याला गुंठ्याला क्विंटल पडणार आहे, 100% पडणार.
गुंठ्याला क्विंटल आरामात पडेल. म्हणजे बघा शेतकरी बंधूंनो की एवढी सगळी आंतरपिकं घेऊन देखील गुंठ्याला क्विंटलचा ॲव्हरेज पडेल ही अपेक्षा शेतकरी बंधूची आपल्या, ठीक आहे. आणि यावर्षी वातावरण कसं आहे, म्हणजे पूरक वातावरण आहे का?
वातावरण नाही, पावसामुळे जास्त उष्णता होती. सुरुवातीला आपल्या मे मध्ये लावली तेव्हा पाऊसच
पाऊसच नव्हता, पाणी
बर
नव्हता,
नव्हतं.
बर
त्यामुळे पाणी नव्हतं, तरी सुद्धा आम्हाला वाटलं अशी, पण एक नंबरमध्ये आले ते.
बरं. आपल्या भागात बरेच हळदीचे प्लॉट्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्यामध्ये
गेलेत भरपूर गेलेत, फरक लय फरक आहे.
बरं काय फरक जाणवला?
फरक म्हणजे करपा जास्त आहे प्रत्येकाच्या, आपल्यावर करपा लय नव्हता नव्हता करपा नव्हता आणि चांगली होती.
करपा नव्हता. बरं.
आपल्यासारखी हळद कोणाचीच नाही.
कोणाची नाही, भागातच नाही हळद.
भागात आपल्यासारखी बघण्यासारखी हळद कोणाचीच नाही आहे.
बघण्यासारखं बघायला नाही, बघायला कोणाची नाही.
आपण याच्यापूर्वी पण एक व्हिडिओ बनवला होता साधारणतः 6व्या 7व्या महिन्यामध्ये, फुटव्यांची संख्या वगैरे जबरदस्त होती त्यावेळेला, ठीक आहे.
हां, पाचव्या जबरदस्त होती.
आणि त्या फुटव्यांच्या संख्येच्या अनुषंगानं आता जे काय तुम्ही पूर्णपणे इथं हळद एक खणलेली आहे या ठिकाणी, ठीक आहे.
हो.
आणि मला वाटतं इकडं तुम्ही हे काय ढीक पण आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी बघायला भेटलं की कंदांची साईज वगैरे चांगली आहे, फणी चांगली आहे आणि गड्डा मोठा आहे.
काय वाटतंय, म्हणजे ही अल्विरॉनची जी काही ट्रीटमेंट तुम्ही वापरल्या याच्यामुळे शेतकऱ्यांचा नक्की फायदा होतोय का?
फायदा, एक नंबर.
नक्की फायदा होतोय?
होतोय.
म्हणजे प्रत्येकाने हे वापरलं पाहिजे.
वापरलंच पाहिजे.
ओके, धन्यवाद दादा. खूप चांगला अभिप्राय तुम्ही मनापासून दिलात, ह्यासाठी अल्विरॉन ऑर्गॅनिक्स या कंपनीतर्फे आणि आपल्या परिवारातर्फे आम्ही तुमचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.